नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण chicken sixty five जे गाड्यावर मिळतात त्या प्रकारचे सिक्स्टी फाय कशा प्रकारे बनवायचं आहे ते पाहणार आहे. त्यासाठी मी हे chicken sixty फायचा जो मसाला तयार मिळतो तो मी तयार मसाला आणला आहे. हे पाहू शकता, अशा प्रकारे हा मसाला आहे. यात आपल्याला काहीच मिक्स करावं लागत नाही, यात सर्व काही असतं. मीठ देखील घालावं लागत नाही, यात सर्व असतं. हा मसाला मिळाला तर तुम्ही हा मसाला वापरा, नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर, फूड कलर आणि हिरवी चटणी, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट हे वापरून सुद्धा बनवू शकता. आता ह्यात मी हा सर्व मसाला टाकते आणि त्यात एक चमचा हिरवी चटणी तुमच्या आवडीनुसार घाला आणि कढीपत्त्याची चार पाच पानं तुम्हाला आवस आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही करा. असं नाही की मी हे सांगितलं म्हणून हेच घाला. तुम्हाला आवडत नसेल कढीपत्ता तर घालू नका. आणि हे अशाच प्रकारे मळायचं आहे. ह्यात आपल्याला पाणी घालायचं नाही, पाण्याचा वापर करायचा नाही. हा असंच मळून ह्याला घ्यायचं आपण. आणि ह्याला एक पाच ते दहा मिनटं मुरत ठेवायचं आहे. हे पहा, कलर कसा एकदम भारी आला आहे याचा. हे मसाल्याचं पाकिट खूप छान आहे, तुम्ही आणून बघा, ट्राय करा एकदा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि जर माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एक दहा मिनटं ह्याला मुरवत झालं आहे. आता आता मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला तेल जास्त कडक करायचं नाही आहे. कडक केल्यावर काय होणार आहे की वरचा पापुद्रा आहे तो लवकर काळा क म्हणजे शिजला जाईल, पण आतले जे मांस आहे ते व्यवस्थित शिजलं जाणार नाही. त्यासाठी आपल्याला गॅस मीडियम टू लो फ्लेमवर ठेवूनच हे तळून घ्यायचं आहे. आता हे मी तेलात सोडून दाखवते तुम्हाला. हे पहा, म्हणजे ह्याला सर्वीकडं पाच दहा मिनिटात काय होतं की सर्व बाजूला व्यवस्थित ह्याचं कोटिंग होतं. तुम्हाला हवं असलं तर ह्यात अंड देखील घालू शकता, जास्त क्रिस्पीपणा, कुरकुरीतपणा येण्यासाठी. आणि कमी गॅसवरच ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
हा तेलात सोडल्यावर ही अजून देखील हे चिकन आपलं खालीच बसलं आहे. जोपर्यंत ते चांगल्या प्रकारे शिजत नाही तोपर्यंत ते असं वर येत नाही. त्यामुळे ते आपल्याला समजते की चिकन व्यवस्थित शिजलं आहे का नाही ते. म्हणून ह्याला बारीक फ्लेमवरच व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला आता. हे पहा, हे पाच मिनिटात अशा प्रकारे व्यवस्थित शिजलं जातं. बघा, एकदम बाजारासारखं जे मिळतं गाड्यावरनी chicken sixty five, त्या प्रकारे हे सिक्स्टी फाय घरीच तयार आपल्याला बनवता येतं, फक्त एका पाकिटमुळे. जर पाकिट नाही मिळालं तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरून ते बनवू शकता. आणि माझी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, हे प्लेटमध्ये काढल्यावर कशा प्रकारे दिसत आहे. एकदम दुकान बाजारातून आणलेले chicken sixty five प्रमाणे हे दिसतं. फक्त मी राजेशाही चिकन सिक्स्टी फायचा मसाला वापरून हे chicken sixty five बनवलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्हाला chicken sixty five आवडते की नाही. हे पहा, हा मसाला मी वापरला आहे.